नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. धुळ्यातील शंकर रेड्डी पिस्तूलसह अटक, एलसीबीची कारवाई. Dhule नगावबारी परिसरातील पोलीस चौकीला कोणी वाली आहे का, स्थानिक रहिवाशांचा सवाल. विजेच्या दराबरोबर दळणाचे दरही गडगडलेत. शिरपूर तालुक्यातील थोंडे गावात एकाच रात्री 4 चोऱ्या, चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. शहादा ते द्वारका मार्गस्थ झालेल्या पायी दिंडीचे छोटाला गावी स्वागत. शिवजन्मोत्सवानिमित्त न्याहाळ गावात रांगोळी स्पर्धा. पुरुष गृहरक्षक खात्यात कार्यरत असलेल्या शशिकांत देवरे यांचा उत्तम कामगिरीमुळे सन्मान. जुने Dhule येथील तरुणांनी तामिळनाडू राज्यात साजरी केली शिवजयंती. राजकोट येथील कुवाडवा गावी भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांची कथा संपन्न. Dhule तालुक्यातील न्याहाळोद गावात हळदी कुंकू कार्यक्रमामुळे महिलांनी घडवून आणले एकोपाचे दर्शन. धुळ्यात हिंदू एकता समितीतर्फे शिवजन्मोत्सव उत्साहात साजरा. मध काढणाऱ्या तरुणांची कसरत पाहून धुळेकरांना वाटले आश्चर्य. जिजाऊ आणि सावित्रीच्या प्रेरणेमुळे मुली शैक्षणिक प्रवाहात, सुनीता शिंपी यांचे प्रतिपादन. आणि दोंडाईचा येथील रोटरी स्कूल आयोजित स्नेहसंमेलन कार्यक्रमात शिवरायांच्या शौर्याची गाथा सादर. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule मिल परिसरातील विद्युत नगरात राहणाऱ्या एका शंकर रेड्डी नावाच्या इसमास एलसीबीच्या पथकाने कारवाई करून ताब्यात घेतले. 2 गावठी पिस्तूलसह त्यास पारोळा चौफुलीवरून बेड्या ठोकल्या होत्या.
Dhule शहरातील विद्युत नगरात राहणारा शंकर बालकिसन रेड्डी वय 22 हा देशी बनावटीचा गावठी कट्टा बाळगत असून तो पारोळा चौफुली येथील हनुमान मंदिराजवळील चहाच्या टपरीजवळ येणार असल्याची गुप्त माहिती एलसीबीच्या पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे शंकर रेड्डीला पारोळा चौफुली येथून बेड्या ठोकल्यात. त्याची तपासणी केली असता त्याच्याकडे 80,000 रुपये किमतीच्या 2 गावठी पिस्तल, 2,000 रुपये किमतीच्या 2 जिवंत काडतुसे, 50,000 रुपये किमतीची MH 18 CB 4429 या क्रमांकाची सुझुकी मोटरसायकल असा 1,32,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. आझादनगर पोलिसात शंकर रेड्डी विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधिकारी श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधिकारी किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली LCB PI Dattatray Shinde, PSI Balasaheb Suryavanshi, Kailas Damodar, Sanjay Patil, Suresh Bhalerao, Prashant Chaudhari, Ravikiran Rathod, Sushil Shende, Nilesh Poddar, Gunwant Patil, Harshal Chaudhari यांच्या पथकाने केली.
माझ्याकडे पहा आणि मक्कमच राहा अशी प्रचिती सध्या Dhule नगावबारी परिसरात नव्याने उभारण्यात आलेल्या पोलीस चौकीकडे पाहून येत आहे. कारण नव्याने उभारण्यात आलेल्या पोलीस चौकीत पोलीस कर्मचारी दिसून येत नसल्याने या परिसरातील नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे.
Dhule देवपूरसह नगावबारी परिसरात होणाऱ्या चोऱ्या, लूटमार या प्रकारामुळे येथील नागरिक त्रस्त झाले होते. या होणाऱ्या प्रकारांना आळा बसावा म्हणून नगरसेविका भारती माळी यांनी पोलीस प्रशासनाकडे नगावबारी परिसरात पोलीस चौकी उभारावी या संदर्भाचा पाठपुरावा करण्यात आला होता. त्यानुसार या परिसरात पोलीस चौकी उभारण्यात आली व या पोलीस चौकीचे पोलीस अधीक्षकांसह आदी पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत थाटात उद्घाटन करण्यात आले. तसेच पोलीस चौकी उभारण्याकामी मनपाने देखील निधी प्राप्त करून दिला होता. मात्र उद्घाटन झालेल्या पोलीस चौकीला महिना उलटला असावा तरीही या पोलीस चौकीत एकही पोलीस कर्मचारी दिसत नाही. केवळ पोलीस चौकीच्या दरवाजाचा कुलूप पाहायला मिळतोय. पोलीस चौकीचं चित्र असंच राहिलं तर चोरटे लुटारू आपल्या वागणुकींवर ठामच असतील. त्यामुळे पोलीस चौकीत पोलिसांची लवकरात लवकर नियुक्ती करावी अशी मागणी स्थानिक व परिसरातील नागरिकांनी केलेली आहे.
जीवनावश्यक वस्तूंची दरवाढ दिवसेंदिवस वाढत आहे. यासह विजेच्या दरातही वाढ होत आहे. विजेचे दर वाढल्याने पिठाची गिरणी आणि मसाला कांडप यांच्यातही भरमसाठ वाढ होत आहे. मालेगाव शहरात अवघ्या काही दिवसांपूर्वी 2 रुपये किलोने दळून मिळणारे दळण आता 6 ते 7 रुपयात दळून मिळत आहे. यामुळे गृहिणींचं स्वयंपाकघरातील आर्थिक गणित कोलमडलं आहे.
मालेगाव शहरातील काही भागातील पिठाच्या गिरणीवर 6 रुपये किलोने तर काही ठिकाणी 7 रुपये किलोने दळण दळून मिळतंय. दिवसेंदिवस वाढत असलेल्या दळणाच्या भावामुळे सर्वसामान्यांना चांगलीच आर्थिक झळ पोहोचते. ज्वारी, बाजरी, तांदूळ, गहू, मका, नागली आणि गरम मसाला यासह अनेक प्रकार दळले जातात. ग्रामीण भागात काळा मसाला कांडप 30 रुपये किलो तर तेच भाव शहरात 40 ते 50 रुपये किलोने आहेत.
यंदा उन्हाळ्यात मसाल्याच्या हंगामात आणखी भाव वाढ होण्याची शक्यता आहे. शहरात खाजगी वीज कंपनीकडून विजेचा पुरवठा केला जातो. यात विजेचे दर अधिक असल्याने नागरिकांना याचा तोटा देखील सहन करावा लागत आहे. सुनील गवळी, सहसंपादक.
शिरपूर तालुक्यातील थांदे गावातील 4 दुकानं चोरट्यांनी मध्यरात्री फोडून पोलिसांना मोठे आवाहन दिले आहे. 2 दुकानांमध्ये चोरी करण्यात सक्सेसफुल ठरणाऱ्या चोरट्यांना उर्वरित 2 दुकानांमधील चिल्लर जागीच टाकून देत पळ काढावा लागला आहे.
दरम्यान चोरट्यांचे कृत्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून 3 चोरट्यांचा गुन्ह्यात प्रथमदर्शनी सहभाग असल्याचं स्पष्ट झालं आहे. थाणेरच्या गावातील बाजारपेठेत असलेले मातोश्री मेडिकल व जनरल स्टोअर्स हे दुकान फोडून चोरट्यांनी गल्ल्यातील 8,000 रुपये चोरलेत. त्यांच्यासमोर असलेल्या राजस्थानी जोधाणा स्वीट्स अँड नमकीन हे दुकान फोडून येथील गल्ल्यात ठेवलेले 33,000 रुपये चोरट्यांनी चोरून नेलेत. याच परिसरातील एक कापड दुकान व भांड्याचे दुकानही चोरट्यांनी फोडले. मात्र तेथील गल्ल्यातील चिल्लर शिल्लक होती. ती घेऊन जात असताना चोरटे शेजारील घरात झोपलेल्या अमोल निळे याला जाग आली आणि त्याने पोलिसांच्या 100 क्रमांकावर फोन करून या संदर्भाची माहिती दिली होती. त्यानंतर थाणेर पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी पोहोचले होते. त्यांना पाहून चिल्लर जागीच फेकून त्यांनी पळ काढला होता. त्यांच्या विरोधात मातोश्री मेडिकलचे मालक उमेश सोनवणे यांनी फिर्याद दाखल केली आहे. हेमंत साळवे, थाणेर प्रतिनिधी.
शिंदखेडा तालुक्यातील शहादा येथील भागवताचार्य हरिभक्तपरायण खगेंद्रजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा शहादा ते द्वारका पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. दिंडी मार्गस्थ होण्यास आज 13 दिवस झाले. त्यानिमित्त गावोगावी जात असलेल्या या दिंडीचं भाविकांकडून स्वागत केलं जात आहे व भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांच्याकडून ज्या गावी जातात त्या ठिकाणी कथा सांगितली जात आहे.
आज राजकोटमधील छोटीला गावातील छोटीला माता मंदिरास भेट देत दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी कृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला होता. समाजातील प्रत्येक घटकाला धार्मिकतेची गोडी निर्माण व्हावी यासाठी प्रख्यात भागवताचार्य हरिभक्तपरायण श्री खगेंद्रजी महाराज हे दरवर्षी तीर्थयात्रा काढीत असतात व यातूनच कथा घेत माणसाच्या जीवनात भगवंताचं स्थान किती महत्त्वाचं असतं याविषयी ते मार्गदर्शन करत असतात. यावर्षीही भाविकांना द्वारकाधीशाचं दर्शन घडावं यासाठी शहादा ते द्वारका पायी दिंडी काढण्यात आली आहे. या पायी दिंडीत 42हून अधिक भाविक सहभागी झाले आहेत. दिंडीचे गावोगावी स्वागत होत आहे व या गावांमध्ये श्री खगेंद्रजी महाराज यांच्याकडून कथा देखील सांगितली जात आहे. आजही राजकोटमधील छोटीला या गावी कथा सांगितली. यावेळी भाविकांनी देखील कथेचा मनमुरादपणे आनंद घेतला आहे आणि या छोटीला माता मंदिरास भेट दिली होती. त्यानंतर येथे कृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला होता.
संसार तर त्रासदायक आहे.
एकदा नवरा बायको गप्पा मारत बसले होते, तर बायकोने नवऱ्याला विचारलं, म्हणे का हो तुम्ही कधी पागलखान्यात गेलेत का? म्हणे बाईने नवऱ्याला विचारलं की तुम्ही कधी एखाद्या वेळा पागलखान्यात गेले का? त्याने सांगितलं, म्हणे अख्खं वराड घेऊन गेलो होतो म्हणे. जाऊ द्या गोपाल कृष्ण भगवान. तर संसार है, हो संसार है. तर परमार्थात बुडणं वेगळं आणि प्रपंचात बुडणं वेगळं. यमुना नदी का वर येते श्रोतेजनो? तर भगवान कृष्णाच्या चरणामृताचं पान करायचं होतं. भगवान जन्माला आल्यानंतर देवाचा पायाला स्पर्श करून नमस्कार करणारी पहिली कुणी असेल तर यमुना. म्हणून तिला महाराणी म्हटलंय, यमुना महाराणी है ना. गाइये मारा घटमा विराजता श्रीनाथजी. काय म्हटलंय वल्लभाचार्य संप्रदाय में गाता छे.
હે મારા ઘટમાં બિરાજતા શ્રીનાથજી, જમનાજી મહા.
महाप्रभुजी
હે મારા ઘટમાં બિરાજતા શ્રીનાથજી, જમનાજી મહાપ્રભુજી. મારું મનડું છે ગોકુલ વનરાવન, મારું મનડું છે ગોકુલ વનરાવન, મારા તનના આંગણિયામાં તુલસીના વન, મારા પ્રાણ જીવન.
वनरावन
હે મારા ઘટમાં બિરાજતા
विराजता श्रीनाथजी नाजी महाप्रभु.
જમનાજી મહાપ્રભુજી.
यमुना मैयेने स्पर्श केला, भगवंताने अंगठा बाजूला काढला होता, स्पर्श केला, रस्ता दिला आणि वसुदेव गेले नंदबाबांकडे. पहाटेची वेळ होती, भोर भयो. नंद आणि यशोदेला भगवान कृष्णाला सुपूर्त केलं. तिथे जन्माला आलेली योगमाया जी आधी जन्माला आली होती. आपला कृष्ण जन्म किती बरोबर आहे. काल योगमायेचं दर्शन, आज कृष्ण जन्म. वो पहिले आई थी. तिला उचललं वसुदेवांनी आणि घेऊन आले. आता मला प्रश्न असा उभा राहतो, ही आदलाबदली करायची काय गरज होती? देवाने एवढंच सांगितलं होतं की मला नंद यशोदेकडे पोहोचव, असं सांगितलंच नव्हतं की तिथल्या योगमायेला घेऊन.
मग सांगितल्यापेक्षा हे एक्स्ट्रा काम का केलं वसुदेवांनी, याचं कारण सांगतो. शत्रूला संभ्रमात ठेवूनच काम केलं पाहिजे, याला राजकारण म्हणतात. कंसाला संभ्रमित ठेवायचं होतं की आठवी संतती ही जन्माला आलेली आहे.
सामाजिक कार्यात नेहमी चर्चेत असणाऱ्या Dhule तालुक्यातील न्याहळोद गावातील स्वामी समर्थ पापड उद्योग केंद्राच्या अध्यक्षा सरोज पवार यांनी काल शिवजन्मोत्सवानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमामध्ये पुरुष बांधवांसह महिलांनी मोठा सहभाग नोंदवला होता.
समाजात असे काही लोक आहेत ते प्रसिद्धीमागे धावत असतात, मात्र समाजात असेही लोक आहेत ते प्रसिद्धीसाठी नव्हे तर समाजातील गरीब, गरजू तथा सर्वसामान्यांच्या उदरनिर्वाहासाठी प्रयत्न करीत असतात. याची प्रचिती Dhule तालुक्यातील न्याहळोद गावातील सामाजिक कार्यकर्त्या तथा स्वामी समर्थ पापड उद्योग केंद्राच्या अध्यक्षा सरोज पवार यांच्याकडे पाहून येत आहे. न्याहळोद गावातील सरोज मॅडम यांची साधी राहणीमान, उंच विचारसरणी म्हणून आजही ओळख आहे. विशेष करून त्यांनी राजकीय क्षेत्राबरोबर सामाजिक कार्यातही आपली आगळी वेगळी ओळख प्राप्त केली आहे. त्याच्याच माध्यमातून त्यांनी बचत गट उभारून असंख्य सर्वसामान्य कुटुंबियांना आपलं हक्काचं व्यासपीठ उभारून दिलं आहे. त्याचं वास्तव आजही समोर आहे. केवळ याविषयीच नव्हे तर गावात एकोपा टिकावा यासाठी दरवर्षी महापुरुषांचे उत्सव आदी सामाजिक कार्यक्रम राबवित असतात. काल देखील शिवजन्मोत्सवानिमित्त रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आदी कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. यात सहभागी विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देण्यात आलं होतं. त्यात छोटेखानी कार्यक्रमही घेण्यात आले होते. तसेच डीजेच्या निनादात पुरुष व महिला भगिनींनी नृत्य करीत आपला आनंदोत्सव साजरा केला होता. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं होतं. त्यानंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यात मान्यवरांचा सत्कार करण्यात आला होता. या कार्यक्रमाला सोनगीर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल विजय पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ॲडव्होकेट अशोक पाटील, Dhule संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षा नूतनताई पाटील, अलका बोरसे, अमित बडगुजर, पत्रकार हंसराज वाघ, सरोज पवार आदी उपस्थित होते. हंसराज वाघ, न्याहाळोद प्रतिनिधी.
Dhule तालुका पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या पुरुष गृहरक्षक खात्यात कार्यरत असलेले शशिकांत शिवराम देवरे या गृहरक्षकाची धाडसी कामगिरी लक्षात घेत तालुका पोलीस ठाण्याचे PI Pramod Patil यांनी उत्कृष्ट कार्याचं प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केलं.
दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी राहुरी पोलीस ठाणे, जिल्हा अहमदनगर कार्यक्षेत्रातून एका गृहरक्षकाने अल्पवयीन मुलीचे अपहरण करून Dhule तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने शशिकांत देवरे यांनी दिनांक 9 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी 2024 दरम्यान
अपहरण मुलीचा व आरोपीचा शोध घेण्याकामी पोलिसांना मदत केली होती. त्यांच्या प्रयत्नाला यश आल्याने याची दखल थेट पोलीस प्रशासनाने घेतली. त्यावरून आज तालुका पोलीस ठाण्याचे PI Pramod Patil यांनी शशिकांत देवरे यांच्या कामगिरीबद्दल त्यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केले. यावेळी पोलीस निरीक्षक महाजन, पोलीस पथकातील प्रवीण पाटील, हवालदार पवन मंडाले, नितीन चव्हाण यांनी देखील शशिकांत देवरे यांचा सन्मान करून चांगल्या कामगिरीबद्दल शुभेच्छा दिल्यात.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देश विदेशांमध्येही साजरी करण्यात आली. तामिळनाडू राज्यामध्ये गेलेले जुने Dhule परिसरातील तरुणांनी शिवजयंती साजरी करून शिवरायांचा जयघोष केला. तामिळनाडू राज्यात शिवजयंती साजरी करणाऱ्या जुने धुळ्यातील तरुणांचे आज सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे.
धुळ्यातून तामिळनाडू राज्यात देवदर्शनासाठी गेलेल्या शिवप्रेमींनी तामिळनाडू राज्यातील मदुराई जिल्ह्यात मीनाक्षी देवी मंदिराचं दर्शन घेत असताना त्या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलेल्या हॉटेलमध्ये धुळ्यातील युवकांना छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा व मूर्ती दिसली. त्यांनी हॉटेल मालकास शिवजयंती साजरी करण्याची विनंती करीत धुळ्यातील युवकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत शिवजयंती साजरी केली. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती देशाच्या कानाकोपऱ्यात साजरी होत असून धुळ्यातील तरुणांनी देखील तामिळनाडू राज्यामध्ये शिवजयंती साजरी केली असून शिवप्रेमींसाठी ही मोठी अभिमानाची बाब मानली जात आहे. विजय फुलपगारे, कार्तिक सोनवणे, भूषण फुलपगारे, राहुल वाडिले, कृष्णा फुलपगारे, साई फुलपगारे, यश फुलपगारे, भूषण फुलपगारे, प्रफुल्ल वाडिले, मोहित फुलपगारे, अमित ढोले अशी या तरुणांची नावे आहेत.
सर्वप्रथम जय भवानी, जय शिवराय. संपूर्ण शिवप्रेमींना शिवजयंतीचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Dhule शहरातून आम्ही दक्षिण भारतातील देवदर्शनासाठी आलो असताना 19 फेब्रुवारी रोजी तामिळनाडू राज्यात मदुराई शहरामधील मीनाक्षी माताचं दर्शनासाठी आम्ही थांबलो होतो. मीनाक्षी देवीचं मंदिराजवळ आम्ही एक हॉटेलमध्ये थांबलो असताना त्या ठिकाणी आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा व फोटो एका हॉटेलमध्ये दिसला. त्या ठिकाणी आम्ही मालकाला विचारलं असताना त्या मालकाला सांगितलं की आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. आजचा दिवस 19 फेब्रुवारी आहे आणि या ठिकाणी तुमच्याकडे फोटो पण आहे, प्रतिमा पण आहे, आम्हाला पूजन करून छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव साजरा करायचा आहे. त्यांनी होकार दिला. आम्ही जुने धुळ्यातील आदर्श विजयम शाळेतील 11 जण मित्रपरिवार आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा केला. जय भवानी, जय शिवराय. संपूर्ण
शिंदखेडा तालुक्यातील शहादा येथील प्रख्यात भागवताचार्य हरिभक्त परायण श्री खगेंद्रजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा शहादा ते द्वारका पायीदिंडी सोहळा काढण्यात आला आहे. पायीदिंडी मार्गस्थ व्हायला 12 ते 14 दिवस झालेत. आज राजकोटमधील कुवाडवा गावी दिंडी पोहोचली होती. या ठिकाणी दिंडीचे येथील भाविकांनी स्वागत केले होते. त्यानंतर येथील विश्रामगृहात भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांनी आपल्या सुमधुर वाणीतून कथा सांगितली होती. कथेचा भाविकांनी उत्स्फूर्तपणे लाभ घेतला.
आणलेलं शिद जिथे दिलंय की भूदेवा, मी तुमच्यासाठी उदरभरणासाठी हे आणलंय, तुम्ही घ्या. आणि म्हणून ब्राह्मणाचा नमस्कार करायला खाली वाकली तर वरती उठून पाहते तर भगवान विष्णू स्वतः उभे होते. त्यांनी हात लावला, तिचे स्तन पुन्हा परत आले आणि तिला आशीर्वाद दिला की भले मी तुझ्या पोटी जन्माला येणार नाही, पण तुझ्या स्तनाचं दूध पिऊन मी मोठा होईल. ती धरादेवी यशोदा म्हणून जन्माला आली होती. आणि त्या यशोदेकडे ज्या वेळेला भगवान आले ते यशोदेने पाळण्यात टाकलं कृष्णाला, सगळे लाड केलेत देवाचे. तर देवाचा पाळणा कसा होता श्रोतेजनो, वर्णन आहे की सोनाना हिंडोळे झुले झुले नंदलाल रे. भगवंताचं वर्णन आलेलं आहे त्या ठिकाणी की सोना
सोना हिंडोळे झूले झूले नंदलाल रे, झूले नंदलाल माता जसोदाना बाळ रे, झूले नंदलाल माता जसोदाना बाळ रे, सोनाना हिंडोळे झूले नंदलाल रे, सोनाना हिंडोळे झूले झूले रे नंदलाल रे.
सोनाना हिंडोळे झुले
हीरा रतननी कोर छे मीनाकारी ओर छे, रतननी कोर छे मीनाकारी ओर, मीनाकारी ओर छे महिमा.
हीरा रतननी कोर छे मीनाकारी ओर छे.
Dhule तालुक्यातील न्याहळोद येथे राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या Dhule शहर अध्यक्षा मनीषा वाघ यांनी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी आमंत्रित केलेल्या महिलांना हळद कुंकू लावून वाण म्हणून भेटवस्तू देण्यात आल्या.
समाजातील सर्व स्तरांच्या स्त्रियांत विशेष प्रसंगी स्त्रियांसाठी हळदी कुंकू समारंभ करण्याची पद्धत आजतागायत सुरू आहे. हा समारंभ म्हणजे गृहिणी पूजन, आदर सत्कार व स्नेहमिलन हा सामाजिक ऐक्यासाठी आवश्यक गोष्टींचं प्रतीक आहे. दरवर्षी मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो, मात्र हा सण महिलांसाठी खास असतो, कारण मकर संक्रांतीच्या 15 दिवसानंतर हळदी कुंकू कार्यक्रम सुरू होतो. त्यामुळे समाजातील काही महिला हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं नियोजन करून महिलांना आमंत्रित करून एकत्रित होतात. विशेष बाब म्हणजे या कार्यक्रमामुळे आपल्यातील दुरावा, मतभेद दूर करून एकजूट राहण्याचा मूलमंत्र दिला जातो. तसेच एकमेकांना हळदी कुंकू लावून वाण म्हणून भेटवस्तू देण्यात येते. Dhule तालुक्यातील न्याहळोद येथील सामाजिक कार्यकर्त्या तथा राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या Dhule शहर अध्यक्षा मनीषा वाघ यांनीही हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात महिला मोठ्या संख्येने सहभागी होऊन एकमेकांना हळदी कुंकू लावला होता. यावेळी छोटेखानी कार्यक्रमही घेण्यात आलेत. यात महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. हंसराज वाघ, न्याहाळोद प्रतिनिधी.
Dhule शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव अतिउत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील हिंदू एकता समितीतर्फेही शिव जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ढोल ताशांच्या गजरात नृत्य करीत जल्लोषही साजरा करण्यात आला.
शहरातील हिंदू एकता समितीचे संस्थापक अध्यक्ष हिरामण आप्पा गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी शिवजन्मोत्सव अगदी शिस्तबद्ध व अतिउत्साहात साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर काल देखील 19 फेब्रुवारी रोजी शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी या आयोजित कार्यक्रमाचं उद्घाटन खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते नारळ ओवाळून करण्यात आले होते. याप्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, माजी महापौर प्रदीप करपे, भाजपा महानगर प्रमुख अनुप अग्रवाल, हिरामण गवळी आदी शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी ढोलताशांच्या गजरात ठेका धरत आपला आनंदोत्सव साजरा केला होता. अधिक माहिती हिंदू एकता समितीचे संस्थापक अध्यक्ष हिरामण गवळी यांनी दिली आहे.
पणे अविरत उत्साहाने पारंपरिक वाद्यांनी निघणारी ही मिरवणूक, हा सोहळा आज Dhule महानगरामधून निघत आहे. या सोहळ्यासाठी भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे, माजी आमदार आणि छत्रपतींचे वंशज विकास केडीसी बँकेचे चेअरमन माननीय राजवर्धन बाबासाहेब कदम बांडे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा नेते अनुप भैया अग्रवाल, खानदेश वारकरी सेवा मंडळाचे संस्थापक सुनील भाऊ वाघ आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या सोहळ्याची सुरुवात झालेली आहे. शिवप्रेमी मोठ्या आनंदाने याच्यामध्ये सहभागी झालेले. मी सर्व धुळेकरांना शिवजन्मोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रत्येक व्यक्तीच्या अंगी काही ना काही कला ही दडलेली असते. काहींनी तर या कलेच्या माध्यमातून आपले उदरनिर्वाहाचे साधन बनवून घेतले आहे. बिहारमधून धुळ्यात आलेल्या तरुणांनी मध काढण्याच्या कलेला उदरनिर्वाहाचं साधन बनविलं असल्याचं चित्र आज धुळेकरांना पाहावयास मिळालं आहे.
मधमाशा दिसताच माणसाच्या अंगाला थरकाप सुटतो. मात्र बिहारहून धुळ्यात आलेले बिगुल कुमार सिंग, राहुल कुमार सिंग, साजन अंजू हे जीवाची पर्वा न करता मध काढून देत आहेत. काल देखील Dhule शहरातील सुरत नागपूर हायवेवरील हॉटेल चंद्रदीप येथील मध काढून दिले. त्यांची मध काढण्याची कसरत पाहून येथील नागरिकांना आश्चर्य वाटले. त्यांच्या या कलेची माहिती घेण्यासाठी आमचे सहसंपादक सुनील गवळी यांनी भेट घेत त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेतली.
रयतेचे राजे छत्रपती शिवरायांना घडविणाऱ्या राजमाता जिजाऊ यांच्या संस्कारांची शिदोरी घेऊन विद्यार्थिनींनी सर्वच क्षेत्रात भरारी घ्यावी. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रेरणेमुळे मुली शैक्षणिक प्रवाहात आल्यात, असे प्रतिपादन नंदुरबार शहरात आयोजित एका कार्यक्रमात काँग्रेस पार्टीच्या महिला आघाडीच्या नंदुरबार शहर अध्यक्षा सुनीता शिंपी यांनी केलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा रुपाली चाकणकर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्ह्यात स्वराज्य सप्ताह अंतर्गत शालेय विद्यार्थिनींसाठी रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. शहरातील राजे शिवाजी विद्यालयातील इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवराय यांच्या जीवनचरित्रावर आधारित विविध रांगोळ्या काढल्यात. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला आघाडी प्रदेश संघटक सचिव अश्विनी जोशी, शहर अध्यक्षा सुनीता शिंपी, उपाध्यक्षा सुष्मिता ढोणे, प्रतिभा कुलकर्णी उपस्थित होत्या. रांगोळी स्पर्धेतील विजेत्या प्रथम सलोनी शंकर भील, द्वितीय राणी अरुण श्रीवास्तव, तृतीय हर्षदा दिलीप पावरा, उत्तेजनार्थ सृष्टी वीरेंद्र वाघ, सादिया मुस्ताक पिंजारी या विजेत्या विद्यार्थिनींना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला आघाडीतर्फे पारितोषिक देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षिका सुमित्रा तोरवणे यांनी केले. अर्चना गोसावी, वैशाली शेवाळे यांनी सहकार्य केले. अश्विनी जोशी यांनी देखील विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज अभिवादनासह विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले होते. दोंडाईचा येथील रोटरी स्कूल येथील स्नेहसंमेलन कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या अभिनयातून शिवरायांच्या शौर्याची व श्रीरामकथेचे सादरीकरण केले होते. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या आपल्या कलाविष्काराने मान्यवरांची मने जिंकली होती.
दोंडाईचा येथील Shrimati Basantibai Babudanji Sancheti Rotary pre primary English school व श्रीमती मंदाकिनी टोनगावकर रोटरी इंग्लिश स्कूलमध्ये हॉरिझोन व युगांतर 2024 वार्षिक स्नेहसंमेलन रोटरी नागरी पतसंस्थेचे चेअरमन श्री सुरेश जैन व KR public स्कूलचे चेअरमन श्री किशोरभाई वाणी यांच्या प्रमुख उपस्थितीत मालपूर रोड येथील शाळेच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी मान्यवर म्हणून संस्था अध्यक्ष श्री हिमांशू शाह, उपाध्यक्ष डॉक्टर मुकुंद सोहणी, संचालक हैदरभाई नुराणी, श्री रमेश पारख, पोलीस निरीक्षक निलेश मोरे, शारदाबेन शाह, डॉक्टर राजेंद्र टोणगावकर, हेतल शाह, अनुराधा सोहनी, नितीन जैन, राखी in-charge Batul Bohri, Rotary club of दोंडाईचाचे अध्यक्ष गुलाम रसूल शेख, सेक्रेटरी सतीश पाटील उपस्थित होते. आभार प्रशांत जाधव यांनी मानलेत.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. धुळ्यातील शंकर रेड्डी पिस्तूलसह अटक, एलसीबीची कारवाई. Dhule नगावबारी परिसरातील पोलीस चौकीला कोणी वाली आहे का? स्थानिक रहिवाशांचा सवाल. विजेच्या दराबरोबर दळणाचे दरही गडगडलेत. शिरपूर तालुक्यातील थोंडे गावात एकाच रात्री 4 चोऱ्या, चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. शहादा ते द्वारका मार्गस्थ झालेल्या पायी दिंडीचे छोटाला गावी स्वागत. शिवजन्मोत्सवानिमित्त न्याहाळ गावात रांगोळी स्पर्धा.
पुरुष गृहरक्षक खात्यात कार्यरत असलेल्या शशिकांत देवरे यांचा उत्तम कामगिरीमुळे सन्मान. जुने Dhule येथील तरुणांनी तामिळनाडू राज्यात साजरी केली शिवजयंती. राजकोट येथील कुवाडवा गावी भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांची कथा संपन्न. Dhule तालुक्यातील नावद गावात हळदी कुंकू कार्यक्रमामुळे महिलांनी घडवून आणले एकोपाचे दर्शन. धुळ्यात हिंदू एकता समितीतर्फे शिवजन्मोत्सव उत्साहात साजरा. मध काढणाऱ्या तरुणांची कसरत पाहून धुळेकरांना वाटले आश्चर्य. जिजाऊ आणि सावित्रीच्या प्रेरणेमुळे मुली शैक्षणिक प्रवाहात, सुनीता शिंपी यांचे प्रतिपादन. आणि दोंडाईचा येथील रोटरी स्कूल आयोजित स्नेहसंमेलन कार्यक्रमात शिवरायांच्या शौर्याची गाथा सादर. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.